नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWARच आहे. आपण माझ्या चॅनलवरती प्रथमच आलेले असाल किंवा अगोदर येऊनसुद्धा अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी नम्र विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि आजच्या या विषयाला सुरुवात करतो. अपडेट अशी आहे की कुटे कुटेंचे वकील, वकिलांची टीम आणि या ठिकाणचे काही ठेवीदार त्यांच्यामध्ये जो संवाद झाला, जो म्हणजे कोर्टाच्या बाहेर आहे तो जो संवाद झाला तो संवाद आणि त्याची एक क्लिप सध्या वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ती लोक एकमेकांना काय बोलत आहेत, कशा पद्धतीने बोलत आहेत याची एक क्लिप समाज माध्यमांमध्ये आहे. आता ही क्लिप किती खरी किती खोटी हे आज आपल्याला माहीत नाही किंवा त्या पद्धतीची ती खरीच आहे किंवा खोटीच आहे अशा पद्धतीचं कुठलंही समर्थन मी आणि माझं चॅनल करत नाही. फक्त एक क्लिप आहे आणि त्या अनुषंगाने काहीतरी अपडेट देण्याचा माझा प्रयत्न आहे. त्याचबरोबर त्या क्लिपमध्ये नेमकं काय आहे याच्यावरतीही आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. तर मला असं वाटतं की सर्वप्रथम आपण एकदा ती क्लिप बघूया आणि क्लिप झाल्यानंतर मग आपण पुढे आपण विश्लेषण करूया.
बाहर से पैसा निकल चुका है, आरबीआई नहीं आने दे रही. ऐसा नहीं है जैसे मैं आपको पैसा ट्रांसफर करूं, पेटीएम की तरह नहीं आता है.
हाँ, नहीं नहीं नहीं, पेटीएम नहीं, आरबीआई थ्रू,
बाहर से पैसा जब आता है तो आरबीआई बीच में होती है.
आरबीआई.
आपकी आरबीआई नहीं आने दे रही पैसा और आप हमारे पीछे हो, हम क्या कर लेंगे? हम तो दे ही नहीं सकते आपको जब तक आरबीआई से पैसा नहीं आएगा. फिर आप किसी को गिरफ्तार कर लोगे, जब गिरफ्तार होगा तो बाहर क्या मैसेज जाता है? जो पैसा देगा वो उसको क्या सोचेगा अपने पैसे का?
हाँ, वो बरं बराबर.
कोई अपना पैसा खराब तो नहीं करता.
नहीं नहीं नहीं.
फिर
अरे छोटी अमाउंट नहीं है, बहुत बड़ा फंड आ रहा है.
आणि सर, आरबीआई आरबीआई क्यों नहीं आने देती?
तो अगर आप
उसको कुछ तो भी क्यूरीज होगा ना.
बाहर इमेज
सर कोई क्वेरीज नहीं होते हैं, आरबीआई को सारा प्रोसेस करना पड़ता है.
ढाई हजार करोड़ बहुत बड़ा फंड होता है.
आप लोग जाओ ना आरबीआई में, कल डालो आरबीआई के बाहर धरना, परसों आ जाएगा आप लोगों को पैसा.
आप लोगों का व्हाट्सएप ग्रुप बना हुआ है?
आप गलत लोगों आप गलत गलत लोगों के बाहर,
मुंदड साहेब, मुंदड साहेब तुम्ही बोला, मला हिंदीमधून बोलायचं. ते म्हणे का पैसे आले नाहीत.
मतलब मेरी आवाज तेज है, मतलब गलत मत समझो.
अरे सब आप गुस्से में ऐसा दिमाग में नहीं है, आपके पीछे कितना लोड है ये समझ सकते हैं.
नहीं, हम गुस्से में नहीं है सर, हम गुस्से में नहीं है सर.
आप जो बोल रहे हैं क्या? नहीं नहीं मेरी मे, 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 मेरी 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 बात सुनो.
मैं पाँच दिन से नहीं सोया हुआ और ये लोग दस दस दिन से नहीं सोए हुए।
मैं मैं जब मैं दिल्ली से आया हूँ, कुटे साहब से मिलने के लिए गया ना पहली बार, उन्होंने हाथ जोड़ते पता है क्या बोला?
हां.
हाँ. ये भी नहीं पूछा कि मैं कब बाहर आऊंगा. हाँ. मैं कहा सर मुझे सबका पैसा देना है.
हं, हं.
अभी जेल से बोला सर उन्होंने,
ठीक है ठीक है.
सर अब अब अभी
अभी
अभी बात करी, जेल से बोला है.
अभी लेगा
आप
सर
मैं मैं
प्लीज
हमारा ट्रस्ट है क्या?
आज घेऊन जाणार.
सर देखो, ट्रस्ट की बात क्या होती है, आपका आपका कोई तीन इन्वेस्टर बोलता है, मुझे बोलता है कि इंग्लैंड से भी वकील लिया, इन्हें बाहर नहीं आने दूंगा. तो आपके यहाँ पे कुछ ऐसे लोग हैं ना, मेरे समझो, देखो कुछ तो लोग हैं ना, तो अब उन लोगों का क्या मोटिव है वो हमें नहीं पता, ठीक है.
राइट है,
जिसका जो जायज़ पैसा वो देंगे, एक्सटॉर्शन में कोई पैसा नहीं देंगे सर, आप बिल्कुल क्लियर समझ लो.
नहीं, सही बात है. या उन्होंने उनसे लोन लिया होगा इसलिए बोलते होंगे वैसा वो इनको नहीं आने देने का.
जिसको भी जिसको भी जिसको भी अपने माइंड में समझना, एक्सटॉर्शन से कोई पैसा नहीं देंगे, जिसका जो जायज़ है वो देंगे, ठीक है.
नहीं नहीं, ये
और आपके ना ऐसे होते इकट्ठे होते तो डेढ़ सौ दो सौ
नहीं नहीं नहीं, हो, वैसे वैसे आदमी नहीं हम.
नहीं नहीं नहीं, वैसा नहीं. अरे अरे मा- माहिती हो, त्याच्यासाठी नाही.
हम तुम्हारे तुम्हारे
आपकी एफ I R है,
सर, फर्स्ट एफ I R इन्होंने लगाई पर है है पर इन्होंने.
एक मिनट, आपकी है एफ I R, एक सेकंड यार, मेरी में तो बोलने तो दो। आपकी एफ I R है, ठीक है, आपका पैसा आना है, आपका पैसा आना है, होटल होटल आपका पैसा आना है सर, वो पैसा किसने देना है? हम लोगों ने देना है। आप एक बार भी लगा आदमी भाग रहा है, आदमी के पास एसेट है, ऐसा तो है नहीं, नहीं है तो आपका पैसा नहीं देगा, ऐसा कहीं से कहीं तक भी लगता है।
है है नहीं नहीं ना, नहीं ना लगता।
अपने अपने आप लोगों का पैसा देने के लिए, अब मेरे को नहीं पता ना कितनी बात बोलनी है नहीं बोलनी आपको।
आरबीआई के बारे में बैठे हैं, फिर वो आरबीआई के बारे में जानकारी कौन देगा? वही तो हम उनके लिए हम क्या कर रहे हैं, हम हमारे तरफ से हेल्प
सर हम क्या कर रहे हैं, हम क्या कर रहे हैं, हम एक वेबसाइट सुन लो सर आप हमारी बात, हम एक वेबसाइट बना, आदित्य जी सुन लो, और ये मैं करवा ही रहा हूँ, एक वेबसाइट बनवा दे रहे हैं, जिसको जो भी क्वेरी है वो वहाँ डालेगा, ठीक है, जो भी प्रोसेस हमारा आरबीआई का चल रहा है उसकी डे टू डे इन्फॉर्मेशन वहाँ डालेगा।
हम्म हम्म
बाकी अगर आदमी को पैसा चाहिए आप पैसा लेगा, आदमी को किसी को हैरेस करके जेल भिजवाना है वो जेल भिजवाना, वो फिर उस पर। अब हम इससे ज़्यादा कुछ नहीं कर सकते क्योंकि हमारा हर आदमी के पास नहीं जा सकते।
सही बोला, हाँ, सही सही बोला, सही बोला.
हमारे से और क्या हेल्प चाहिए? हमने तो एस पी के पास निवेदन दिया।
हाँ सर, ये ये
निवेदन दिया
हाँ, ये हमारे
ये जो लोग मैं बता रहा हूँ सर, ये जो है ना, ये ग्रुप हमारे सपोर्ट.
एस पी के साथ मैंने मैंने मैं मानता हूँ सर हमारे साथ है, जो साथ लोग होते हैं वही बाकी लोगों को बोलते हैं भाई तुम भी हमारे साथ आओ।
तो आप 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 लोगों को सर, आता तुम्ही होते बरोबर
अगर ये मेरे साथ नहीं है अभी तो मैं इसको बोलूंगा ना मेरे साथ है।
अगर अगर कुटे साहब के मन में चोरी
सर.
आपण आत्ता पाहिलं ज्यामध्ये त्या क्लिपमध्ये ती लोक एकमेकांना काय बोलत होती, काय सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि अर्थात विषय हा सुरेशराव कुटे, ज्ञानराधा पतसंस्था, गुंतलेले पैसे, उपलब्ध होणारे फंड्स, आर बी आय आणि त्याचबरोबर विदेशातील काही कंपन्या फंड्स देणार आहेत, अशा गोष्टींवरती हा संवाद होता जो आपण ऐकलेला आहे, जो आपण बघितलेला आहे. याच्यामध्ये एक प्रमुख गोष्ट लक्षात घेण्यासारखी ही आहे की कुठे पुन्हा पुन्हा येऊन आपल्यासमोर ज्या गोष्टी सांगत होते की विदेशातील काही कंपन्या आपल्याला फंड्स देणार आहेत, ही गोष्ट तर खरी आहे, ही तीच आहे, त्याच पद्धतीने आहे. किंवा कुठे ज्या पद्धतीने सांगत होते की आर बी आयपर्यंत आहेत, आर बी आयमध्ये काही मुद्दे सादर करायचे आहेत, काही कागदपत्र सादर करायचे आहेत, ते सादर केल्याच्या नंतर हे फंड्स आपल्याला उपलब्ध होणार आहे. म्हणजे मुद्दा तर तोच आहे, विषय तर तोच आहे, चर्चा त्याच पद्धतीने होत आहे. आणि कुठे ज्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना किंवा ठेवीदारांना, आपल्याला म्हणण्यापेक्षा ठेवीदारांना थोडंसं थांबा, थोडंसं सहकार्य करा, थोडंसं वेट करा अशा पद्धतीने सांगत होते. ते का सांगत होते याचं विश्लेषण या व्हिडिओ क्लिपमधून आपल्याला आपल्यासमोर आलेलं आहे. तर त्यांचाही सांगण्याचा मुद्दा अशाच पद्धतीचा होता जो आत्ता आपण व्हिडिओ क्लिपमध्ये ऐकला. त्यांचाही मुद्दा तोच होता की फंड्स येणार आहेत, फंड्स विदेशी कंपन्या देणार आहेत आणि विदेशी कंपन्या या आर बी आयच्या मार्फत देणार आहेत, कारण विदेशी कंपन्या ह्या डायरेक्ट तर तुम्हाला पैसा देऊ शकत नाही, दुसऱ्या देशामधून तुम्हाला पैसा यायचा आहे, मध्ये आर बी आय आहे आणि आर बी आयच्या माध्यमातून पैसा आपल्यापर्यंत येणार आहे.
आता कुठली तरी एक कंपनी आहे तुमच्यावरती तुम्हाला विश्वास ठेवून तुमच्यावरती विश्वास ठेवून पैसा देणार आहे, तर तुमच्यावरचा तो विश्वास आहे तो उडायलाही नको. आणि जर तुमच्यावरती पोलीस केस जर दाखल व्हायला लागल्या तर मग तुमच्यावरती कोण विश्वास ठेवेल? मला असं वाटतं की कुटेंना सुद्धा हेच सांगायचं होतं की कृपया थोडे दिवस थांबा, पोलीस केस करू नका, थोडंसं थांबा, मी तुम्हाला पैसे देणार आहे, पैसे उपलब्ध होत आहेत. अशाच पद्धतीनं कुटे पुन्हा पुन्हा सांगताना आपण बघितलेलं आहे. मला असं वाटतं की मग कुटेंचाही हाच संदेश होता की माझ्यावरती कुठल्या तरी कंपनीने विश्वास टाकलेला आहे, तर कृपया थोडंसं थांबा, तो विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. आणि ही विदेशी कंपनी जी पैसे देणार आहे ती विश्वास पाहून देणार आहे, समोरच्याचा विश्वास पाहूनच देणार आहे. दुर्दैवाने हे काही केसेस त्यांच्यावरती पडल्या, दाखल झाल्या, एफ I R फाटले, त्यांना अटक झाली. आणि आता येणारा पैसा तो अर्थात येणार आहे तर तो त्याच पद्धतीने आर बी आयच्या माध्यमातूनच येणार आहे. परंतु आता हे प्रकरण आता किती सोपं किंवा किती किचकट झालंय हे आता खरं म्हणजे ते कुटे, त्यांची संपूर्ण टीम आणि त्यांचे वकील यांनाच माहीत आहे. ठेवीदारांपर्यंत अजूनही आता कुठल्याही योग्य गोष्टी आता पुढे येताना दिसत नाही. परंतु या क्लिपचा जर आधार क्लिपच्या आधाराने जर बोलायचं झालं तर आपल्याला एवढंच बोलता येईल की जर कदाचित या पोलीस केसेस झाल्या नसत्या तर कदाचित येणारे फंड्स हे सहजपणे किंवा लवकरात लवकर कमी वेळेमध्ये उपलब्ध झाले असते असं आपण म्हणू शकतो. हे शंभर टक्के नाही, कारण आता अगदी शंभर टक्के खात्रीलायक हे आपल्याला माहीत नाही की प्रोसेस किती परत आहे, हे फक्त कुटे आणि त्यांच्या वकिलांना आणि त्यांच्या जवळच्या टीमला माहीत आहे. बाहेर या गोष्टी अजूनही तेवढ्या मोठ्या प्रमाणात आलेल्या नाहीत. परंतु जर कुटेंची अटक अजून काही दिवस टळली असती तर कदाचित ही सगळी प्रोसेस जी ते चालू होती ती प्रोसेस पूर्ण होऊन पैसा आला असता असं आपण म्हणू शकतो. याचा अर्थ असाही नाही की एकदम शंभर टक्के पैसा आलाच असता असंही आपल्याला म्हणता येत नाही. ते सगळं आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल काय काय होतंय, कशा कशा पद्धतीने होतंय. परंतु एकंदरीत सगळी प्रक्रिया ही थोडीशी किचकट आहे एवढं मात्र आपण म्हणू शकतो. आणि जे आत्तापर्यंत आपल्याला जे वाटत होतं की नाही नाही कुठे शंभर टक्के पैसे देतील, तर मग देतील तर कसे देतील? एकतर आता तर प्रकरण अजून किचकट झालेलं आहे, आता तर पोलीस केसेस झालेलं आहेत. आता मग तुम्ही वकील स्वतः म्हणत आहेत की तुमच्यावरचा विश्वास थोडासा आता मग प्रश्नचिन्ह पडेल. मग अशा पद्धतीने जर प्रश्नचिन्ह जर पडलं तर मग आता जे फंड्स येणार आहेत ते कशा पद्धतीने येणार आहेत? एकूण आता थोडेसे प्रश्नचिन्ह जास्त पडायला लागलेले आहेत. हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल. नवीन काही अपडेट आली तर मी आपल्यापर्यंत निश्चितपणे पोहोचण्याचा प्रयत्न करेन. परंतु एक व्हिडिओ क्लिप जी आपण आता बघितली ती फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून मी काही ना काहीतरी चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला. माझा हा प्रयत्न आपल्याला जर आवडला असेल आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती आपण नवीनच असाल किंवा येऊन अजूनही आपण जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.